नवरात्रीचा उत्सव म्हणजे आदिशक्तीचा जागर असतो. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये आपण शक्तीची आणि क्रमाने निर्मितीची पूजा करत असतो आणि या पूजेच्या भव्यतेचं रूप आपल्याला दिसून येतं जेव्हा आपण मुंबा देवीच्या अं, मंदिरात देवीचं दर्शन घेतो. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अजिंक्य सावंत. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मुंबईमध्ये नवरात्रीचं विशेष महत्व आहे, कारण एका बाजूला दांडिया, गरबा असे नृत्य प्रकार सुरू असतात, तर दुसऱ्या बाजूला वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक उपक्रम सुद्धा सुरू असतात. मुंबईतल्या या मुंबादेवीचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणपणे अठराव्या शतकामध्ये या मंदिराची निर्मिती करण्यात आली. एखादं मंदिर असेल किंवा एखादं तीर्थक्षेत्र असेल तर त्याच्या मागे वेगवेगळ्या प्रकारच्या लोककथा असतात. तशाच पद्धतीची काहीशी कथा मुंबादेवीच्या मंदिराची सुद्धा आहे. झालं असं होतं की अं, कोण्या एकेकाळी मुंबारका नावाचा एक राक्षस इथल्या स्थानिकांना मोठ्या प्रमाणात त्रास देत होता. त्यावेळेला ब्रह्मदेवाने आठ हातांच्या एका देवीला इथे त्या राक्षसाचा पराभव करण्यासाठी पाचारण केलं आणि त्याच वेळेला एक घनघोर युद्ध झालं, ज्याच्यामध्ये त्या राक्षसाचा पराभव झाला. आणि मग ज्या वेळेला त्या राक्षसाचा पराभव झाला त्यावेळेला त्या त्या राक्षसाने आपलं नाव त्या देवीला अर्पण केलं आणि अशातच मुंबा देवीच्या मंदिराची स्थापना झाली. म्हणजे ती जी देवी होती तिने त्या दैत्याला आज्ञा दिली की त्याने तिच्या स्म- स्मरणात एक मंदिर बांधावं आणि अशाच रीतीने आपण बघू शकतो की मुंबादेवीचं मंदिर अशा प्रकारे इथे स्थापन करण्यात आलं. मुंबईतले आपले जे आगरी बांधव आहेत, कोली बांधव आहेत, त्या सगळ्यांवरती छत्रछाया धरणारी ही मुंबा माता, मुंबादेवी. आज आपण बघू शकतो की केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून मुंबादेवीच्या दर्शनासाठी लोक येत असतात. देवीच्या समोर एक समृद्ध आयुष्याची मागणी करत असतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला आपण पाहू शकता की आदिशक्तीचा हा जागर मोठ्या प्रमाणात होतोय. यावर्षी नवरात्री वेगळ्या पद्धतीने तुम्ही कशी साजरा करणार आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण हा जो एक सगळा प्रवास बघितला मुंबई मुंबा देवीच्या मंदिराचा, तो आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.